वाढदिवसानिमित्त विशेष आढावा. आंबेडकरी चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते तथा आवाज महाराष्ट्राचा ट्वेंटी फोर सेवन न्यूजचे मुख्य संपादक, दैनिक दलितवाणीचे जिल्हा प्रतिनिधी आयुष्यमान विनोद डाकोरे यांचा वाढदिवस चौदा जानेवारी रोजी नांदेड येथील विश्रामगृह येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांसमवेत पत्रकार बांधवांची प्रमुख उपस्थिती होती. रिपाई शहराध्यक्ष प्रशांत कांबळे, पत्रकार अशोक झालारे, प्रदीप मगरे, लक्ष्मण भिसे, संभाजी बळवंते, गोविंद रेडे, प्रवीण खंडारे, आकाश बुद्धभूषण धोत्रे, मिलिंद कोलते, विकास डाकोरे, आकाश डाकोरे, सुनील टोमके, कदम साहेब व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम मराठवाड्यातील नामांतर दिनाच्या सर्वांना विनम्र अभिवादन. तसेच सर सर्व पत्रकार बांधवांना व सर्व समाज बांधवांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दिनांक चौदा जानेवारी रोजी माझा वाढदिवस असल्यामुळं सर्व महाराष्ट्रातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून, खेडेगावातून प्रत्येक मित्रांनी, सहकार्यांनी, वरिष्ठ नागरिकांनी, ज्येष्ठांनी मला अतिशय प्रेरणादायी व अतिशय चांगल्या प्रकारे मला या वाढदिवसानिमित्त सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या कॉलिंग कॉलच्या माध्यमातून सर्वांनी मला भरभरून प्रेम दिलं. त्याबद्दल सर्व माझ्या आवाज महाराष्ट्राच्या वतीनं व मी विनोद डाकोरे मुख्य संपादक या नात्यानं सर्वांचे या मला वाढदिवसाच्या प्रेमरूपी शुभेच्छा दिलात त्याबद्दल सर्वांचं असंच माझ्यावर प्रेम आयुष्यभर सदैव राहील. या वाढदिवसानिमित्त मी सर्वांना कुठल्याही प्रकारे अडचण असेल, आवाज महाराष्ट्राच्या माध्यमातून गोरगरिबाला अन्याय जिथे होईल तिथं आवाज महाराष्ट्राचा म्हणून आम्ही खंबीरपणे या ठिकाणी गरिबांना, दीनदलितांना न्याय देण्याचं काम आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक म्हणून मी पूर्ण करेल व या कार्यक्रमाला वाढदिवसाला उपस्थित असणारे आमचे सर्व पत्रकार बंधू, कंधारचे आमचे नगराध्यक्ष पिंटूभाऊ कदम, या पत्रकाराचे आमचे मार्गदर्शक प्रदीप मगरे, मिलिंद कोलते, उपसंपादक अशोक झल्लारे, कलम उमरा सर्कलचे प्रतिनिधी म्हणून नेमलेले काल परवा आमचे गोविंद रेडे साहेब, तसेच बलवंते साहेब बीबी बहुजन भारत चॅनलचे संपादक व आमचे विद्यार्थी शहर अध्यक्ष प्रशांत कांबळे, आकाश डाकोरे, भिशे सर, सर्वांनी मला या प्रत्यक्ष भेटून यांनी अतिशय मला प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छाचं मला पाठबळ प्रेमरूपी मिळालं. मी याच माध्यमातून सर्वांना माध्यमा या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की कुठल्याही गोरगरिबाला अन्याय होणार नाही. प्रत्येका क्षेत्रामध्ये गोरगरिबाच्या अन्यायासाठी हे आवाज महाराष्ट्राचं मी तत्पर इमानदारीनं काम करल असं आवाहन करतो. सर्वांना पुन्हा एकदा मला या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात त्यानिमित्तानं सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. असंच माझ्या पाठीमागं सदैव तुमचा आशीर्वाद राहो. सांग प्रतिसाद लोकांनी मला या काम माध्यमातून दिला त्याबद्दल मी सर्व बंधुभावाचे समाज बांधवाचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. ओके, जय भीम.